नमस्कार सर्वांना. तर आज आपण या व्हिडिओमध्ये शिकूयात ऊचे शब्द, नचे शब्द, पहिला उकार असणारे शब्द, सचे शब्द, पचे शब्द, ऊचे शब्द म्हणजे दुसरा उकार असणारे शब्द, त आणि दुसरा उकार शिकणार आहोत. तर हे बघा किती सुंदर चित्र दिलेले आहेत तुम्हाला येथे. हे बघा, सुरुवातीला मुलं काय करतात माहिती आहे का? ज्यांना वाचता येत नाही ते मुलं काय करतात, चित्र पाहून त्या चित्राचं नाव सांगतात. पण या ठिकाणी आपल्याला तसं करायचं नाही आहे, तर आपल्याला वाचायला शिकायचं आहे. आपण सुरुवातीला ऊचे शब्द पाहूयात. तर हा बघा काळ्या रंगामध्ये कोण आहे इथं बसलेला, तर तो आहे उंदीर. हां, हा शब्द आहे उंदीर, उंदीर. हे काय आहे तर उखळ आहे. उखळ, उखळामध्ये काय करते आई? लसण कुटते, चटणी कुटते, हे की नाही, शेंगदाणे कुटते. तर हा शब्द आहे उखळ, उखळ. हा कोण आहे तर उंठ. तर इथं शब्द कसा लिहायचा बघा उंटचा, उंठ म्हणजे ऊवर एक अनुस्वार दिलेला आहे आणि ट दिले, उंट. इथं आहे न. आता नचे शब्द सुरू करूयात आपण. हा काय आहे तर नळ. आपल्या घरामध्ये असतं बघा, नळातून येतं पाणी, नळ, नळ. हा सोपा आहे शब्द वाचायला. ही काय आहे? नोट आहे. किती रुपयाची नोट आहे बाबा ही? तर ही आहे 500 रुपयाची नोट. नोट, नोट. तर हे काय आहे? नाक. नाकाने आपण श्वास घेतो, ऑक्सिजन घेतो आणि कार्बन डायऑक्साईड बाहेर टाकतो. नाक, नाक. तर हे झाले मुलांनो उ आणि न पासून तयार होणारे काही शब्द. तर परत आपल्याला काय म्हटले होते त्यांनी की आपल्याला पहिला उकार पण शिकायचा आहे. तर या ठिकाणी तुम्हाला उकार कसा देतात बघा बरं, पहिला उजवीकडे आहे की नाही. तर इथं क दिलेला आहे आणि कला काय करायचं आहे तुम्हाला, पहिला उकार, पहिला उकार द्यायचा आहे. तो बघा कसा, असा. हे बघा सुरुवातीला इथं दिलेला आहे क आणि हे उ, आणि परत इथं वरी क, इथं उकार, इथं क आणि उ, जरा उकार जवळ गेलेला आहे कच्या, आणि इथं काय केलेलं आहे, कला पहिला उकार चिटकून दिलेला आहे. हा झाला कु. तर तसंच करायचं, जसं इथं कुला उकार दिलाय ना पहिला, तसंच इथं म आहे, इथं म लिहायचं आणि मला पहिला उकार द्यायचा. इथं ल आहे, इथं ल लिहायचं आणि लला पहिला उकार द्यायचा. तसंच आहे बरं का. घ घ घराचं दिलेलं आहे आणि इथं तुम्हाला त्याला इथं घ लिहायचं आणि घला पहिला उकार द्यायचा. इथं र आहे, र इथं लिहायचं आणि रला पहिला उकार. ब, बचा पहिला उकार बू होतो. न, नचा पहिला उकार नू होतो. तर अशा प्रकारे तुम्हाला काय करायचं आहे तिथं लिहायचं आहे. आणि इथं काय म्हटलेत बघा बरं, गिरवा, गिरव, लिही आणि मन. हे काय बाबा, सुरुवातीला उ दिले ना, इथं 1 नंबरला इथून स्टार्ट करायचे बरं का, उ इथून असं, परत असं, आणि त्याच्यानंतर 3 नंबरला वरून रेष. म्हणजे तुम्हाला क्रम पण दिले बघा मुलांना कसं लिहायचं उ ते. ऊचा पहिला उकार आहे, उ म्हणजे पहिला उकारच असतो बरं का मुलांनो. आता हे न न नळाचं आहे. न कसं लिहायचं सुरुवातीला? हे बघा, इथून स्टार्ट करायचं, एक नंबर असा जाणार, परत इथून उभी रेष म्हटलं की 2 नंबर झाला आणि त्याच्या डोक्यावर रेष, आडवी रेष म्हणजे 3 नंबर झाला. तर हे न न नळाचं असं लिहायचं आहे, लक्षपूर्वक पहा. तर आपण आता पाहूयात सचे शब्द, पचे शब्द आणि दुसऱ्या ऊचे शब्द बरं का. तर हे बघा, इथं पण किती सर्कल छान दिले आणि त्या सर्कलमध्ये चित्र पण दिलेत आणि नावं पण दिलेत त्यांचे. तर हा आहे सैनिक. स वर 2 मात्रे सै, नची पहिली वेलांटी नी, क, सैनिक. हा तर कोण आहे? सगळ्यांनाच माहिती आहे हा कोण आहे. तो आहे ससा. स सलाकाना सा, स सा. बघा, इथं स किती छान दिले मोठ्या अक्षरामध्ये. ह्याला स स म्हणायचं बरं का. स स ससा, स स सायकल, स स सैनिक, सायकल. सलाकाना सा य क ल, सायकल. आता आपण बघूयात पचे शब्द. पा न, हे बघा, हे आहे पान. प प ई पपई. न उ नऊ. उ स ऊस. तर हो का, न मध्ये दुसरं उ पण आले आणि ऊसमध्ये पहिलं जे आहे ते इथं बघा, इथं दुसरं उ आलेलं आहे. ऊ स इथं दिले असं, हे उ असं लिहायचं बरं का दुसरं. आणि पा उ स पतंग, पतंग. प प पतंग, प प पान, प प पपई. न न नऊ, म्हणजे उ उ आलं याच्यामध्ये, उ उ ऊस आणि पाऊस. तर हे झाले स प आणि दुसरी उ पासून तयार होणारे शब्द. ज्या शब्दामध्ये हे शब्द आहेत असे शब्द तुम्हाला पण आणखीन शोधून तुमच्या नोटबुकमध्ये लिहायचे आहेत. आता हे काय बाबा, स स कसं लिहायचं? हे बघा, स स ससा, प प पतंग आणि उ उ ऊस. तर हे तर तुम्हाला काय करायचं आहे, लिहायचं आहे ते म्हणत म्हणत लिहायचं बरं का. सुरुवातीला त्या सुरुवातीच्या अक्षरावर हे बघा गिरवायचं आणि पुन्हा जसं आहे तसं पाहून पुढे लिहायचे आहेत हे अक्षरं तुम्हाला. तर आज आपण या व्हिडिओमध्ये काय काय शिकलो? आपण सुरुवातीला काय शिकलो? ऊ चे शब्द, न चे शब्द, म्हणजे आपण पहिला उकार शिकलो, बरोबर आहे मुलांना? इथं पहिला उकार पण द्यायचा आहे तुम्हाला लिहून. आणि इथं काय आपण शिकलो? सचे शब्द, पचे शब्द आणि दुसऱ्या ऊचे शब्द. आणि परत स ला गिरवायचं कसं, प कसं लिहायचं, उ कसं लिहायचं, म्हणत म्हणत तेही आपण लिहायला शिकलो. चला तर मग आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये काय शिकूयात? पुढील शब्द, तचे शब्द आपण पुढच्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ नक्की पहा. Thank you.